नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षण अधिसूचना जी 26 जानेवारी 2024 रोजी निघालेली आहे आणि एक जो ऐतिहासिक असा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला होता, कुठेतरी तो थांबवण्यामध्ये राज्य सरकारला यश आलेलं आहे. मात्र यावर खूप सारी चर्चा मागील 2 दिवसापासून चालू आहे की तीन गोष्टी याच्यामध्ये येत आहेत. एक तर राजपत्र म्हणजे काय, अधिसूचना म्हणजे काय, GR म्हणजे काय, वटहुकूम किंवा अध्यादेश म्हणजे काय. बरेच पॉझिटिव्ह मतं आहेत. काही जण मराठा समाजाने खूप सारा आनंदही व्यक्त केला आहे, जल्लोष केलेला आहे की आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. मात्र दुसरा एक विचार प्रवाह आहे की या ठिकाणी सरकारने मराठा समाजाला पाने पुसलेले आहेत. म्हणजे हे जे आधी सुद्धा या गोष्टी होत्या, खरोखर जे आरक्षण पाहिजे होतं ते भेटलेलं नाहीये. नेमकं काय आहे सगळं आपण अभ्यासपूर्वक या ठिकाणी तुमच्या समोर मी मांडणार आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घेणार आहोत आणि खरोखर मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे का, की मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे, अजूनही संघर्ष करण्याची गरज आहे, ते आपल्याला या व्हिडिओमधून मला वाटतं लक्षात येईल. बघा, या ठिकाणी प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे हे, जे की 26 जानेवारीला या ठिकाणी पब्लिश झालेलं आहे. असाधारण भाग 4ब असं आपण त्याला म्हणतो आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जे मनोज जरांगे पाटील आहेत यांनी जे काही आंदोलन सुरू केलं होतं, वेगवेगळ्या मागण्या होत्या, बऱ्याच मागण्या त्या ठिकाणी होत्या. त्यामधली एक मागणी होती की आम्हाला जे आरक्षण भेटलं पाहिजे, त्यामध्ये सगळे सोयरे वगैरे असे काही शब्द होते. काही मागण्या मान्य झाल्या होत्या, काही थोडेफार गुंतलेले होते. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अधिनियमान्वये तयार केलेले नियम आणि आदेश. सगळ्यात महत्वाचं एक कुणाद्वारे काढण्यात आलं आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याद्वारे काढलेली ही अधिसूचना आहे. लक्षात घ्या, हा अध्यादेश नाहीये. अध्यादेशालाच आम्ही वटहुकूम असं म्हणतो, जो की आज राज्यपालाच्या सहीने काढला जातो आणि त्याला 6 महिन्याच्या आत कायद्यामध्ये त्याचं म्हणजे तो कायदाच असतो खरं म्हणजे, पण 6 महिन्याच्या आत त्याला राज्य विधिमंडळाची मान्यता घ्यावी लागते, तर तो कंटिन्यू होतो. तर या ठिकाणी ही अधिसूचना आहे, हा कायदा नाहीये, हा अध्यादेश नाहीये, हा GR सुद्धा नाहीये, हे लक्षात घ्या. याला शासन निर्णय सुद्धा म्हटलेलं नाहीये. मग तुम्ही म्हणाल GR मोठा, शासन निर्णय मोठा की अधिसूचना मोठी की वटहुकूम मोठा, काय मोठं? त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी काय वरती शीर्षक काय दिलेलं आहे या अधिसूचनेला, ते लक्षात घ्या. महाराष्ट्र अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000. हा मुळातला कायदा 2000चा आहे.
त्यामध्ये काही सुधारणा आपल्याला करायच्या आहे. त्या म्हणजे हे फक्त काही ओबीसीच्या याच्यामध्ये बदल नाही हा, SC ST जे काही NT आहे इतर सगळ्यांसाठी हा बदल लागू होणार आहे. पहिला मुद्दा हा लक्षात घ्या, त्या अधिनियमामध्येच हा बदल होणार आहे, त्या कायद्यामध्ये हा बदल होणार आहे. आता ते कलम 18च्या पोट कलम 1 अन्वयी प्रदान करण्यात आले आणि या बाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने 2012 मध्ये सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याची योजले आहे त्या नियमांचा पुढील मसुदा हा त्यामुळे बाधा पोहोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीकरता उक्त अधिनियमाच्या कलम 18च्या पोट कलम 1 द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. याला मसुदा हा शब्द दिलाय. पुढील मसुदा हा एक मसुदा आहे, म्हणजे हा एक कच्चा ढाचा आहे की याचा आम्हाला असा असा बदल करायचा आहे, आम्ही हा जनतेसमोर ठेवतो आहे, त्याला आम्ही मसुदा म्हणतो. मसुदा समिती होती बघा आपली, ड्राफ्टिंग कमिटी संविधानाच्या बाबतीत. संविधान म्हणजे तो काही कायदा नव्हता, मसुदा समिती म्हणजे त्यांनी एक फक्त ढाचा तयार केला होता, तसा हा ढाचा आहे. आणि इथे म्हटलं की नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून 26 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. आता पुढे काय म्हटलेलं आहे, उपरोक्त दिनांकापूर्वी म्हणजे 16 फेब्रुवारी पूर्वी उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग त्यांचा हा पत्ता वगैरे दिला आहे त्यांच्याकडे प्राप्त होतील, त्या शासन विचारात घेईल. म्हणजे हे जे आता खाली जो हा मसुदा बनवलेला आहे बघा, नियमांचा मसुदा म्हटलेला आहे, इथून खाली जे काही बनवलेलं आहे याच्याबद्दल कोणाला काही आक्षेप असेल, त्याच्या बाजूने त्याच्यामध्ये काही सुधारणा सुचवायची असेल किंवा त्याच्या विरोधात काहीतरी असेल की नाही तुम्ही हे असं करताय हे चुकीचं आहे कायद्याच्या दृष्टिकोनातून, किंवा याच्यामध्ये आणखी हे बदल असले पाहिजे, याच्यामध्ये आणखी काही ऍडिशन असलं पाहिजे, तर ते सगळं 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला देता येईल यांच्याकडे या पत्त्यावर, आणि त्यावर ते विचार करून पुढे त्याच्यामध्ये काही बदल करण्याचे ठरवू शकतात. म्हणजे फायनल नाहीये हा, पण आता याला हे नियम आता याला नवीन नाव भेटणार आहे. पहिला मुद्दा, याचं नाव बदलणार आहे, ते म्हणजे SC ST भटक्या जाती इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीची प्रमाणपत्र त्याची पडताळणीची विनियमन सुधारणा नियम 2024 असं याचं आता नवीन नाव असणार आहे. आधी जे नाव काय होतं 2012 असं जे नाव होतं त्याला आता आपण काय केले, आधी 2000 होतं, नंतर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या 2012 मध्ये, आता 2024 असं नाव त्याला देण्यात येणार आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, महाराष्ट्र अनुसूचित जाती हे जे नियम आहे त्याच्या नियम 2 व्याख्यामधील उपनियम 1 मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात येईल. इथे आता एक नवीन उपखंड ज मध्ये एक सगळे सोयरे हा उपखंड या ठिकाणी समाविष्ट करण्याचं यांनी म्हटलेलं आहे. आता जे आंदोलन या ठिकाणी होतं किंवा मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये आपण बघितलं की तुम्ही मागच्या 8 दिवसापासून सगळे सोयरे या शब्दावर खूप सारी चर्चा होत होती.
सगळे सोयरे म्हणजे काय, यांनी काय व्याख्या केली आता ती लक्षात घ्या आधी, हे फार महत्वाचं आहे, हे फार महत्वाचं आहे. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे, नातेवाईक हा शब्द वापरला, हे नातेवाईकांबद्दल विचारले. अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न नात संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा या ठिकाणी असेल. म्हणजे या ठिकाणी अर्जदार जो आहे त्याचे वडील, वडील म्हटल्या वडिलांचे त्या ठिकाणचे वडील, त्यांचे वडील म्हणजे इथे आईकडचं असा उल्लेख नाहीये, लक्षात घ्या. मुद्दा तो एक महत्वाचा आहे, त्याच्यातून पुढे काय तयार होणार आहे ते मी सांगतो तुम्हाला. आता यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांचा समावेश असेल. म्हणजे आंतरजातीय विवाह जर असेल तर त्या ठिकाणी त्या गोष्टी लागू होणार नाही. त्याच जातीमध्ये विवाह असेल तर पुढे त्या गोष्टी लागू होतील. आता नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 मध्ये काही तरतुदी जोडण्यात येत आहे. हा नियम उपनियम महत्वाचा असणार आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या, आता सगळ्यात महत्वाचं इथे आपण बघितलं की न्यायमूर्ती शिंदे समिती जिने कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत, त्याच्यावरही वाद आहे की ज्या 57 लाखाचा आकडा बाहेर आला त्या 57 लाख नोंदी नव्या आहेत की जुन्या आहेत, त्याच्यामधल्या नव्या नोंदी किती? आता तिथे बऱ्याचशा अभ्यासकांचं म्हणणं आहे की 57 लाखामधल्या नव्या नोंदी 2-5 लाखच आहेत. आधीच्या 50-52 लाख नोंदी ह्या ऑलरेडी जे विदर्भामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात, कोकणामध्ये ज्यांना कुणबी ऑलरेडी जे आहेत ओबीसी मध्ये त्यांच्याच त्या नोंदी आहेत असं काहींचे आक्षेप आहेत. आणि आता जो नवीन एक आकडा आला की 37 लाख जणांना प्रमाणपत्र भेटलेले आहेत. 37 लाख मराठ्यांना सरकारने सांगितले की 37 लाख मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र आम्ही दिले. इथे सुद्धा बऱ्याच जणांचे आक्षेप आहेत की हे सुद्धा ऑलरेडी जे कुणबी आहेत त्यांच्यातलेच इथे 90% असणार आहे. आता त्यावर कळेल, अजून पुढे माहिती येईल ती. कुणबी नोंद ज्यांची मिळालेली आहे त्यांच्या रक्तनात्यातील काका, बघा, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धती, इथे हा शब्द फार महत्वाचा आहे. इथे खरं म्हणजे मनोज जरांगे पाटलांची एक मागणी इथे अशी होती की मातृसत्ताक सुद्धा त्या ठिकाणी असलं पाहिजे, म्हणजे आईच्या नातेवाईकाकडील सुद्धा असलं पाहिजे. तो मुद्दा इथे कुठेतरी तो घेतलेला नाहीये असं माझं वैयक्तिक मत आहे. पितृसत्ता आता ती कायद्यात बसत नसेल कदाचित, कारण की इथे अनेक तज्ज्ञ लोक ज्यांनी मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की ते ज्या दिवशी हा GR काढण्यात येत होता त्याच्या आधी उच्च न्यायालयातले इतर वकील बंधू असेल किंवा त्यातले तज्ज्ञ अभ्यासक यांनी 3-4 तास या प्रत्येक शब्दावर या ठिकाणी काम केलेलं आहे आणि नंतर हा GR final झाला. म्हणजे काही गोष्टी कायद्यात ज्या बसणार नाहीये त्या कदाचित त्याच्यात ऍड केलेल्या नसणार आहे, कारण उद्या हे न्यायालयामध्ये कोणतरी याच्या विरोधामध्ये जाऊ शकतं, तेव्हा ते तिथे टिकलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या सगळ्या बाबींचा मला वाटतं विचार केला असावा असा आपला अपेक्षित आहे.
पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. आता खरं म्हणजे हा तात्काळ शब्द म्हणण्याचा असतो. सरकारी भाषेमधल्या तत्काळची व्याख्या काय होते, अर्थ काय होतो, हा तुम्ही प्रमाणपत्र काढायला गेल्यावर तुम्हाला कळत जाईल हळूहळू. याची आपल्याला आपल्या जी लालफीतशाहीचा कारभार आपण म्हणतो तो सगळीकडेच असतो. त्याच्यात आपल्याला ज्यांनी याच्या आधी जात प्रमाणपत्र काढलेले आहेत किंवा जे SC ST OBC मधले आहेत त्यांना या गोष्टी कळतील की तिथेही असंच तत्काळच म्हटलेलं असतं. पण तत्काळ म्हणजे किती कालावधी हे आपल्याला माहित नाही, बरोबर. पण त्यांनी म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं शपथपत्र द्यावं लागेल की बाबा एखादा तुमचा नातेवाईक आहे, पुतण्या आहे, मग पुतण्याचं कोणाचं तरी भेटलंय तुमच्या भावकीमधलं, त्यांनी शपथपत्र द्यावं लागेल की हा माझाच हे आहे, नातेवाईक आहे किंवा हा रक्तसंबंधातला आहे. त्याच्यानंतर गृह चौकशी होईल की खरोखर पडताळणी केली जाईल की हा, कारण की खोटे सुद्धा त्या ठिकाणी दाखले कोणी घेण्याचा प्रयत्न करू शकतात. त्या दोन्ही गोष्टी इथे महत्वाच्या आहेत. आता कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र जे आहे ते तपासून तत्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. ओके. आता ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. आता इथे यांनी हा शब्द फार महत्वाचा ऍड केलेला आहे. म्हणजे बघा, आता काही जण म्हणतील आंदोलनामध्ये फसगत झाली आहे, काहीच मिळालेलं नाहीये. पण मित्रांनो, जुन्या ज्या GR मध्ये या बाबींचे स्पष्ट उल्लेख नव्हते की मराठा बांधवांच्या ज्या नवीन कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांना यानुसार हे देण्यात येईल. आता सगळे सोयऱ्यामध्ये खरं म्हणजे त्या आत्याची मुलं, मावशीची मुलं, त्यांच्या मार्फत वगैरे त्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावर खूप सारखं बोलण्यासारखं आहे. आता आपल्याला आपण जास्त पॉईंट टू पॉईंट जातोय तिकडे, अजून पुढे एखाद्या वेळेस वेळ भेटला तर मी बोलेल. ज्या मराठा व्यक्तीची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे, हा शब्द फार महत्वाचा आहे. आता काय होतं, कायद्याच्या भाषेमध्ये याचे वेगवेगळे अर्थ लावले जातात, याच्यात अनेक पळवाटा असतात. अधिकाऱ्याला द्यायचं नसेल प्रमाणपत्र तर तो विविध त्रुटी त्या ठिकाणी काढू शकतो, आणि द्यायचा असेल तर मग तो याला कशा पद्धतीने याचे अर्थ लावू शकतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारण अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. हे म्हणजे ती जी जरांगे पाटील म्हणले ना, काही खुट्या ठेवतं सरकार, तर ती ही खुटीच आहे असं मला तरी या ठिकाणी वाटतं. पितृसत्ताक पद्धती हा जो शब्द वापरलाय, इथे मातृसत्ताक सुद्धा वापरला गेला पाहिजे होता, म्हणजे आईच्या नातेवाईकांकडील सुद्धा त्या ठिकाणी ऍड झाले असते. तो एक मुद्दा येतो, कदाचित पुढच्या याच्यामध्ये भविष्यामध्ये ती मागणी होऊ शकते, बघूया जे होईल. पण इथे काहीच भेटलं नाही असं जे म्हणल्या जात आहे तसं नाहीये. खूप सारं या ठिकाणी मराठा समाजाच्या पदरात या आंदोलनातून पडलं असं माझा वैयक्तिक या ठिकाणी समज आहे. कदाचित तो बरोबर आहे, चुकीचा आहे, ते हळूहळू आणखी कळत जाईल, जशी चर्चा होईल, डिस्कशन होत जाईल. लग्नाचे ज्या सोयरीक होतात त्या गणगोतामध्ये आहेत किंवा सजाती आहे त्याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल.
आता कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून, राज्यांतर्गत हा शब्द आहे, तुम्ही म्हटले बाहेरच्या राज्यातल्या एखाद्या व्यक्तीशी झाला आहे ते नाही चालणार. राज्यांतर्गत सजाती, सजाती हा शब्द तुम्हाला माहिती आहे, आपल्याच जातीतले म्हणजे मराठा मराठाच लग्न झालं पाहिजे. एखादा मराठा व्यक्ती आहे आणि त्याचं एखाद्या SC व्यक्तीसोबत लग्न झालेलं असेल तर मग ते पुढे त्यांच्यातून जे तयार झाले हे आहेत तर त्या म्हणजे तिथे तिथे प्रॉब्लेम येऊ शकतात, ते त्या गोष्टी लक्षात घ्या. नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. इथे सगळ्यात महत्वाचा अर्ज करावा लागेल तुम्हाला. अर्ज केल्याशिवाय तुम्हाला पुढे होऊन सरकार ते प्रमाणपत्र देत नसतं. मात्र याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातला पुरावा देणे तथा गृह चौकशीत तसा पुरावा मिळणे. बघा आता एकतर सगळ्यांकडे आता आपल्याला माहिती आहे गावाकडचे लग्न असतात, तिथे काही विवाहाचे प्रमाणपत्र सगळ्यांचे असतात असं नाहीये, सगळे काही रजिस्टर मॅरेज नसतात. मग तुम्हाला जर तसं त्याचं ते विवाह प्रमाणपत्र भेटलं नाही तर गृह चौकशी हा एक त्याच्यावर दुसरा पर्याय असतो. तुमचे 4-5 जणांचं ते पंच म्हणून सह्या घेणं वगैरे ती खात्री करणं तो एक प्रकार असतो, तो सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. आणि मग ते जर पूर्तता झाली तर जात प्रमाणपत्र देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. आणि सगळ्यांसाठीच लागू राहील, फक्त म्हणजे इकडे OBC नाही SC ST वगैरे सगळ्यांना या ठिकाणी बदलल्या तरतुदी लागू असतील. अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाची माहिती काय, अर्जदाराला काय करावं लागेल? नियम 16 जो आहे तुम्हाला म्हणजे जर प्रमाणपत्र मिळवायचं आहे तर तुम्हाला काय द्यावं लागेल अर्जामध्ये? उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत तुम्हाला द्यावी लागेल. म्हणजे ऑलरेडी आधी एखाद्याला भेटलेलं आहे प्रमाणपत्र, मग ते तुम्ही तिथे सादर करू शकतात. किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तातील इतर कोणत्या नातेवाईकाची किंवा सगळे सोयरे यांची वैधता प्रमाणपत्र. म्हणजे सगळ्यात महत्वाचं व्हॅलिडिटी याला म्हणतो ना आपण, कास्ट नाही व्हॅलिडिटी. आधी ज्यांची व्हॅलिडिटी झालेली आहे ते तुम्हाला तिथे जोडावं लागेल. त्याचे ते वंशावळी जुळवणे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच मोठे मोठे त्याच्यावर खूप काही बोलण्यासारखं आहे. मात्र एवढ्या गोष्टी या ठिकाणी आहेत, याच्यातून बरंच काही आपल्याला कळतं आहे. मला वाटतं तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या असेल. मित्रांनो, आपण Abhyas Katta ॲपवर विविध परीक्षांची तयारी तुमची करून घेतो आहे. जिल्हा न्यायालय भरतीची बॅच या ठिकाणी चालू आहे, झेडपीची आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, पोलीस भरती खाकी बॅच, तलाठीची बॅच, सरळ सेवा, महाटीईटी या बॅचेस तुम्ही Abhyas Katta ॲपवर जाऊन घेऊ शकतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी लिंक भेटेल, ॲप डाउनलोड करा आणि अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ठिकाणी तयारी करता येईल. या GRची PDF तुम्हाला या ॲपवर सुद्धा आपण अवेलेबल करून देतो आहे किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Abhyas Katta नावाचं टेलिग्राम चॅनल आहे तेही जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणाहून तुम्ही ही PDF मिळवू शकता. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.